आता तीच कढई नुसती धुवून घेतली, एकाच कढईमध्ये किती चाललेत बघा. थोडंसं तेल जास्त आता घातलं इथे. आता जिरं वगैरे काही नाही फोडणीला, एक तेजपान असं दुमडून टाकले बघा, दोन तुकडे करून तेजपान टाकले आणि टमाटा घातला इथे. हे बघा ताईनं जो मसाला आपण करून घेतलाय तो मसाला मी असा बरणीमध्ये भरून ठेवलाय बघा, असा छान राहते म्हणजे. आणि सुका चमचा वापरते मी याला काढताना. आता एका दुसऱ्या काचेच्या छोट्या बरणीमध्ये मला काढून घ्यायचं आहे, पण आता सध्या काढते मी. छोटी काचेची बरणी नाही आहे माझ्याकडे, घ्यावं लागणार आहे. तर मी असाच जसं पाहिजे तसं थोडं थोडं काढून घेते यातून. आणि चमचा नाही ठेवत आहे यामध्ये. यात सगळं आहे, कांदा खोबरं जे काय आहे ना सगळं, अद्रक लसूण कोथिंबीर कढीपत्ता सगळं टोटली आहे ह्या मसाल्यामध्ये. जो कोल्हापुरी मसाला आहे मी बनवून घेतला, तुम्हाला सांगितलं मी. तरी बरणी मी तिकडे ठेवून देते. आता टमाटा असा जाडसरच परतवला, थोडासा जास्त काही परतवला नाही मी. आता इथे एकदम थोडीशी हळद, एक चांगला चमचा भरून मी धना पावडर घेतली आणि एक मोठा चमचा काश्मीरी पावडर. आणि हे जे आपलं आता घरचं तिखट आहे ते एक चमचा भरून आणि थोडंसं वरती घेतलं आहे. आणि हा एव्हरेजचा मसाला जो मटण मसाला आहे तो अंदाजाने एक चमचाभर, जे मी तिखट टाकते त्याच असा अंदाज एक चमचा भर आहे. थोडंसं पाणी टाकते जे वाटण काढले ते भांड्यामध्ये. बघा पाणी घातलं, चांगलं तेल सुटले सगळीकडून. ही कोथिंबीर टाकते या फोडणीमध्येच, कोथिंबीर आणि हे वाटलेलं वाटण जे आहे ते. तर वाटण भाजलेलं खूप वेळ काही परतायचं नाही आहे, फक्त सगळीकडं मिक्स करून घ्यायचं आहे. ते अर्धा मिनिट थोडं मिक्स होते ते यात. आता इथे वाटणाच्या अंदाजाने मी अगदी थोडंसं अर्धा चमचाभर मीठ घातलेलं होतं कांदा भाजायला आणि वाटाणा भिजवायला केले, मग त्याचं थोडीशी चव उतरलेली, छोटे दोन चमचे मी मीठ घातले. आता इथे छोटे चमचे चांगला मिक्स करते बघा. आता छान मस्त फास्ट गॅसवर तेल सुटलंय आणि तुम्हाला वाटाणा पुन्हा एकदा दाखवते बघा. आता थंड झाले, एकदम भारी मऊ शिजलेत बघा. असा वाटाणा लवकर शिजत नाही पटकन कधी हा काळा वाटाणा. आता हे टाकून द्यायचे वाटणामध्ये. हे वाटणाला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं अगोदर सगळं वाटाणे आणि आपण जे वाटण केलेले ते सगळे मसाले त्या अंदाजाने नंतर मग पाणी घालायचे. खूप पातळ नसते ही भाजी अशी. ही पुरी बरोबर खायला खूप छान लागते. पुरी बनवली ना याबरोबर. दीदीचा पहिला वाढदिवस होता, पहिल्या वाढदिवसाला तर अशी ही काळ्या वाटाण्याची भाजी पुरी वगैरे अशी केलेली होती. खूप छान झालेलं तिचे तेव्हा जेवण मस्त झालं एकदम. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं मी आणि एक तांब्याभर पाणी मी गरम करून घेतलेलं, ते सगळं वाटायला वगैरे वापरलेत मी. आता अंदाजाने जसं लागेल तसं थोडंसं पाणी घालणार आहेत मी. आणि बरेच जण ताईंनो हे असे वाटाणे जे असतात ना काळे वाटाणे, ते वाटून घालतात, पण त्यांनी बघा चव वेगळी येते. मी एकदा केलेलं ती भाजी आपल्या घरात कोणाला आवडली नाही, एक वेगळं असं स्मेल येते त्याच्यामध्ये काहीतरी. तर हे मी अजून थोडंसं अर्धा ग्लासभर पाणी घातलं आणि बघा शिट्ट्या चांगल्या करून घेतल्या ना. हे बघा आता एकदम अशी एकसारखी झाली भाजी, वाटाणा आणि रस्सा सगळा एकसारखा. आता हिला चांगलं उकळू देते मी इकडच्या गॅसवर. मला इथे चपात्या करायच्या आहेत. बघा माझं पीठ भिजलंय कधीपासून, चपात्या करायच्या आहेत. यश नाही म्हणून मी गडबड नाही करत आहे. यश तुम्हाला बोले पिकनिकला गेला, आज येणार आहे संध्याकाळपर्यंत. हे बघा इकडे ह्या गॅसवर भाजी अशी उकळली छान मस्त एकदम, चिमणी चालू राहिली पण चिमणी बंद केली की अंधार पडतो. अशी छान भाजी झाली तिथे. आणि इथे बनवते चपाती पटकन, कारण घाई गडबड झाली माहिती ना, त्या ताई यायची वेळ झाली. आणि आदेशला द्यायचे मला जेवायला, आदेशला जायचंय लवकर, तो तसाच चाललेला, पण म्हटले नाही खा, म्हणतो तो खाऊन नाही गेला मग माझ्या जीवाला लागतं. तर अशी चालली फटाफट चपाती आणि त्या ताई येतील म्हणून चहा ठेवला इथे. तर ताई आता पावणे दोन वाजले आणि आता माझे सगळे कामं झाले, सगळे म्हणजे ते बाबींचे झाले, त्या काम करायचं मला इकडे तिकडे जाता येत नाही. तर कपडे टाकले आतमध्येच, हे बघा कपडे स्टँडवर इकडे टाकून दिले असे, म्हणजे पंख्याच्या हवेने सुकून जातात. बघा सफेद कपडे भिजवून साहेबांचे एवढे सफेद कपडे भिजवले, त्यासाठी बघा हे सगळं टाकत असते. एरियल, व्हॅनिश, कम्फर्ट आणि रिंचा आला बघा हे इथंच ठेवलेलं असते आणि हे टाकते मी सगळं भिजवायला. आता हे दोन तीन तास चांगले भिजू देणार आहे. लावायची होती सफेद कपड्यांची मशीन वगैरे आणि या भाज्या निवडायच्या होत्या. हे बघा हा पसारा इथे वरती ठेवलाय, सगळं उचलून असं वरती ठेवले का ते भाभीला काम करायला. आता हे सगळं मला स्वच्छ करायचं होतं. हे डबे पण ते भाभीला घासायला नाही दिले, म्हटले मी घासते संध्याकाळी, कारण मला अर्जंट कुठंतरी जायचं आहे आता. हे राहू दिलंय, म्हटले नको वेळ घाला तू जा, मी माझी मी पण जाते. साहेबांनी फोन केला तर अर्जंट मला बोलले जायचं आहे. मग मी इकडं साबुदाणा वगैरे तसंच ठेवलं, सगळं किचनवर काम तसंच आहेत. हे बघा किचन भांडी बिंडी सगळं झाले ते ताईंचंच, ते गेल्या पण. आणि मी साबुदाणा भिजून ठेवलेला तो पण नाही बनवला, राहू देत आता म्हटले. मी ज्यूस पिले सकाळी. हे सगळा पसारा आता संध्याकाळी आवरणार मी. जे आता भांडी जे भाज्या वगैरे जे काय आहे सगळं आता संध्याकाळी तुम्हाला छोटं मोठं थोडंसं रुटीन दाखवेल मी. पण आता मला जायचं आहे अर्जंट, काहीतरी काम आहे साहेबांचं, तर जायचं आहे मला बाहेर. दीदीला बोलले तू डबा वगैरे भरून घे आता. दीदी पावणे चारपर्यंत घरातून जाते, पावणे चारला गेली का सकाळी येते. तिला तर काही गाडी वगैरे येते आता घ्यायला, आता काही प्रॉब्लेम नाही आहे. ती इथून बसणार आणि सकाळी पण आपल्या इथं तिला आणून सोडतात अगदी दरवाजापर्यंत, गाड वगैरे जास्त गाडीमध्ये ते आणून सोडतात आपल्या दरवाजापर्यंत, ते बिलकुल काही टेन्शन नाही आता आपल्याला जाय यायचं. तर चला ठीक आहे आता. मग मी तिला बोलले तू डबा भरून घे आणि मी जाते आता. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ.
तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि आता व्हिडिओ चालू केलात. तुम्हाला बोलली बाहेर जायचं होतं, बाहेर गेली तरी काम नाही झालं. पुन्हा उद्यावर राहिले थोडंसं काम, उद्या पुन्हा सकाळी जायचं आहे बाहेर. तर तिकडून आले, पाणी वगैरे भरले आहेत, बाकीचे कपडे वगैरे सगळं गोंधळ स्टँड इकडेच असाच आहे. आणि तिकडे तो चिमणीवाला भैया दुपारी येणार एक वाजता, तर आम्हाला जायचं होतं बाहेर, तर त्याला सांगितलं संध्याकाळी ये म्हणून, पाणी भरून झाल्यावर ये. तर माझा मग पाणी वगैरे झालं आहे आणि ते बघा चिमणी साफ करताय. कपडे लावून दिले मशीनला, एक तास झाला आहेत लावून, अजून एक तास बाकी आहेत. दोन तास दहा मिनिटावर लावलेले ते व्हाईट कपडे धुत आहेत अजून. इकडे चाललंय हे चिमणी साफ करायचं. भैया हे दोघं जण आलेत. चिमणीचं खूप एकदम तेलकट होतंय. भैया रुको दिखाती मैं. ये ये चिमणीचा आतला भाग बघा कसा घाण होतोय. ये रबर निकाल रहे क्या अभी? वो निकालना पडेगा. हे बघा किती तेलकट होतंय, तरी तुम्हाला दाखवते मी, नेहमी जाळी साफ करत असते. ही अशी एवढी तेलकट होती चिमणी. आणि इकडे भैयाचं चाललंय क्लिनिंगवरती. शेगडीची मग सर्व्हिसिंग आहेत. हे असं काहीतरी त्यांचं लिक्विड असतंय आणि लावतंय असं, त्याने क्लीन होतंय पटकन. आहे आहे त्यांच्याकडं तिथं बघायला असं नाही, तिथं तसं राहून जातं कुठं कुठं काने कोपरे ते राहून जातं क्लीन करायचे, तेलकट खूप झालेलं असते. आता मी दिवाबत्ती लावते आणि मग तोच तुम्हाला दाखवला आहे तिकडे तो पसारा सकाळी भाज्या तसंच ठेवला, वेळच नाही. आज माझी इतकी धावपळ झाली ना खूप, म्हणजे माझ्या अक्षरशः आता <laughs> एनर्जी नव्हती राहिली. पण आता म्हटले ठीक आहे चला, ते निवडावंच लागेल, नाही तर सकाळी पण पुन्हा बाहेर जायचं म्हटलं ते पिवळ्या पडून जातील भाज्या, निवडून फ्रीजमध्ये ठेवावं लागेल. आता पहिले दिवाबत्ती करून घेते, कारण त्यांचं काम तिथं मला किचनमध्ये जाताच येणार नाही, काही करायला जाता येणार नाही. तर त्या आज सकाळी सगळे दिवे वगैरे साफ करून घेतलेले ताईंकडून, घासून घेतलेले. दोन तीन दिवसातून त्यांना देते मी अशी क्लीन करायला. या असा दिवा फुलतो, हा दिवा खूप ताईंना आवडतो. हे बघा, याला असं सगळं वेगळं वेगळं याला जॉईन करावं लागतं असं हे, आणि आतमध्ये ठेवायचं. पण खूप छान आहे, हवा वगैरे काही याला लागत नाही. याची प्लेट असं इथून आपल्याला पॅक करायचं असते, पण खूप छान आहे. बाहेर लावते, तुळशीजवळ लावते तर अजिबातही होत नाही काय. तीन एकसारखे घेतलेले मी, आणि लवकर क्लीन पण होतो, काही असं जास्त वेळ लागत नाही, क्लीन होतो चांगला. आता पटापट सगळीकडे दिवाबत्ती करून घेते. आणि इथे बघा मी हे धूप लावत असते, ही ही जी गोलवाली भेटते बघा, ही अशी लावून देते आणि झाकण ठेवून देते. मग आराम. आणि कापूर टाकते, कापूर सगळ्या घरात छान असा मस्त सुगंध येतो आणि भारी वाटतं घरामध्ये कापूर घातला की.
तर बघा संध्याकाळची अशी झाली आपली देवपूजा. हे असं धूप वगैरे लावली. तर आता भोले बाबा उद्या लावणार आहेत यश गाडीमध्ये, तर म्हटले आज चांगली आपल्याकडून पूजा पाठ व्हावं. हे बघा असं छान ही धूप लावली का असं खूप सुंदर घरात छान वातावरण होतं. कापूर असतो त्याच्यावरती तर भारी वाटतं एकदम. आता संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे झाली, पण आता ते गेलेत चिमणीवाले क्लीन करून गेलेत. आता इकडे पसारा बघा किती घातलाय. हे बघा ही शेगडी इथं अशी खूपच खाली होती, तर हिला खाली मी असे बघा हे अशी शेगडीला खाली पाय लावून घेतलेत का तर इकडे पाईपाला थोडासा प्रॉब्लेम यायला लागला बघा. जे जास्त खाली होती ना तर इथं हा पाईप थोडा गरम्याने इथे लूज व्हायला लागला. तर आता पाईप चेंज करायचा आहे, साहेब गेले आणायला. एक आणला तो छोटा झाला आहे. आणि कॉलिन वगैरे लावून चांगली चिमणी क्लीन केली त्यांनी. बघा इकडे सगळं तेलकट झालेलं असतंय चिमणीचं. आणि हे दोन असंच आता जरा थोडीशी उंचावर गेलीत बघा, आपली शेगडी थोडी उंचावर गेली, एकदम खाली होती गॅसच्या ओट्याला चिकटून होती, आता थोडीशी वरती गेली, पण सगळा पसारा घातलाय. त्यांना मी चहा वगैरे दिलेला, इकडं गोंधळ पडलाय. हे बघा त्यांनी सगळं काहीतरी लिक्विड वगैरे टाकून हे केलं. तर मी सगळं स्वच्छ करते सगळं. तिकडं किचन थोडं आवरून घेते, सफेद कपडे सुकायला घालते आणि मग त्या भाज्यांना बघते कधी हात लागतोय आज. चिमणीवाल्याने काथा घेतला, पूर्ण तेलकट करून घेतला, मग तो एकदम घाण झाला, मग टाकून दिला मी. खूप तेलकट झाले, त्यांनी ते स्वच्छ करायला घेतलं. आता हे सगळे बघा हे स्टोरेज जे आहे तिथे भाभीकडे द्यायचे होते सकाळी, तर मला वेळच नाही मिळाला, सगळी गडबड जायचं यायचं इथे. आता हे मी हे सॉफ्टवाल्या काथ्याने घासते जरा, आणि यांना सगळ्यांना लिक्विडच्या पाण्याने धुवून घेते जरा. असे सगळं लिक्विडचं पाणी घेते आणि धुवून घेते पटापट. सगळ्या बरण्या अशा घासून ठेवल्या. आता या रात्रभर तिकडे पलटी मारून ठेवेल म्हणजे सुकून जातील. हाऊस खूप आपल्याला, पण एवढी एका दिवशी दगदग होती. आता हे सगळं घासले तर सकाळी मला कामाला येतील.
हे बघा आता सफेद कपडे आणलेत. मशीन झालेली कधीचीच, पण म्हटले ते जे काय आहे ते किचन सगळं आवरून घ्यावं आणि नंतरच मग स्वच्छ निघालेत बघा. दोन तासावर लावलेली मशीन एकदम स्वच्छ निघालेत कपडे, अजिबात कॉलरला वगैरे घाण नाही राहिले, स्वच्छ झालेत मस्त. काय सुकलेत सकाळपासून टाकलेले ते, जेवढे सुकले तेवढे काढून घेते, कारण मशीनला सुकलेले असतात आणि पंख्याखाली ठेवते तर मग सुकून जातात कपडे. पावसाच्या दिवसामध्ये हे स्टँडचा असाच असतो घरात पसारा, इथे टाकावं तिथे टाकावं असं होऊन जातं सगळं ते. यश आता बाबुलनाथला चाललाय. बाबुलनाथ म्हणजे भोलेबाबांचं मंदिर आहे, खूप मोठं आहेत. आता मी गेले कधी तर दाखवेन तुम्हाला. सोमवारची खूप गर्दी असते तिथे. तर कधी पण निघाला ना येतो बोलतो, आता बोलतो जातो, मग पुन्हा बोलले तर बोलतो येतो. तर असे मुद्दाम पण करतो कधी कधी. आता पाऊस चाललेला म्हणून थांबलाय. आता बघा आठ वाजून दहा मिनिट झालेत आणि माझं अजून काम जो सकाळचा जो गोंधळ, आज काय माहिती कोणत्या मुहूर्तावर साहेबांनी सामान आणलंय, त्या सामानाला अजून हातच लागेना. आता कपडे टाकून झाल्यावर मी आता इकडच्या भाज्या निवडायला घेणार आहे. कपडे सुकायला टाकून असं स्टँड दरवाजा लावून देते. रात्री जेव्हा दरवाजा बंद होतो तेव्हा पूर्णपणे तिकडे साईडला असते. आता असं झालंय. आणि आता ही घेते भाग भाजी निवडायला. शेवटी आता मुहूर्त लागलाय, आता मी काही बनवणार नाही आहे. मी यशला बोले तू बाबुलनाथला चाललाय, येताना आम्हाला काहीतरी खायला घेऊन ये दोघांना. यश जेवलाय, दीदी नाईटला गेली आणि आता आम्ही दोघंच राहिलो होतो. आता मला हे काम करू करू अजून ते फ्रूट धुवायचे राहिले बघा तिकडे ते, कारण ती भांड्याची जाळी मी तिथे अडकवली डब्यांना, म्हणून आता डबे इकडे पलटी मारून ठेवेल आणि फ्रूट धुवून ठेवेल सगळे. आणि आता तोपर्यंत ही भाजी निवडायला घेते पटापट. यशला बोले काहीतरी घेऊन ये, आता मी नाही जेवणाच्या नादी लागत. जेवण बनवायला म्हटलं ना तर मला दुसरे काहीच कामं नाही करता येणार. आणि उद्या पण मला एक खूप अर्जंट काम आहे, मला अकराच्या अगोदरच घरातून जायचं आहे, तर त्यामुळे हे राहिलं की राहून जाणार. हे जे औषध आहे की तुम्हाला मागे सांगितले दीदीने ऑनलाईन मागती, एक बॉटल संपली, ही दुसरी चालू आहे आता. आणि हे दोन वेळेला घ्यायचं, सकाळी उठल्यावर घेते लगेच, हे मी उपाशी पोटी घेते आणि संध्याकाळी जेवणाच्या एक तासभर अगोदर घेते. यात सगळंच आहे, जांभूळ, कारलं वगैरे, कडुलिंब जे काय आहे ते शुगरसाठी जे उपयुक्त. आता बघू हे पण म्हणजे माझे हे पण औषधं चालू आहे जे शुगरचे आपले ॲलोपॅथिकचे जे चालू असतात ते पण सकाळी एक गोळी आणि हे संध्याकाळी जेवणाच्या अगोदरची एक गोळी, सकाळी उपाशी पोटीची एक गोळी आहे. आणि हे आणि हे औषध पण याच्याबरोबर घेऊ शकतो, याने काही प्रॉब्लेम नाही, आयुर्वेदिक आहे. आणि आपल्या एका ताईने पण मला कमेंट केलेली की ताई ते औषध घेत जा, खूप छान आहे, माझी सासूबाई घेतात आणि त्यांची शुगर कंट्रोलमध्ये.
आता मी हे सगळे तीन बॉटल म्हणजे तीन महिने घेऊन बघणार आहे, त्यानंतर रिपोर्ट करून बघणार की बाबा शुगर खरंच कमी झाली की नाही काय. त्यानंतर मी तुम्हाला सांगेल फरक आहेत की नाही. पण तो जोपर्यंत घेते तोपर्यंत तुम्हाला सांगते मी घेणार अजून. आता एक महिना होऊन गेलाय आणि अजून दोन महिने तरी घेणार आहेत. बघू मग नंतर समजेल कसं काय ते. चला औषध घेते, कारण मग आवरोपर्यंत एक तास जाणार आहे. तीस एम एल घ्यायचं असतं, त्याच्यामुळे ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवरच भेटतं, बाकी असं कुठं भेटत नाही, ऑनलाईनच मागवायला लागतं ते. तर बघा आता माझं सगळं आवरून झालंय आणि आता अकरा वाजले. हे बघा सगळा किती पसारा होता, सगळा गोंधळ पडलेला सकाळपासून आज सगळा गोंधळ झालेला घरात कामाचा. आज खूप काही ना काही कामामध्ये आले आमच्या, अचानक कामामध्ये आले, हे करायचं ते करायचं सगळं अचानक ठरलं. आणि चिमणीवाल्याचं ठरलेलंच होतं, त्याचं होतंच पण बाकीचं पण. तर ठीक आहे चला, होऊन तरी गेले. आता सगळे क्लिनिंग वगैरे झाली, सगळं आवरलंय, जेवण वगैरे पण झाले आमचे. आणि आता उद्या पुन्हा सकाळी जायचं कुठं बाहेर, तर ते सकाळची गडबड. आता उद्या कुठली रेसिपी घेता येईल नाही घेता येईल माहिती नाही, खूप गडबड आहे, सकाळी लवकर आवरून जायचं आहे मला. तर ठीक आहे, आता हा व्हिडिओ जसा झाला असेल तसा सांभाळून घ्या आणि या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.